जय जवान जय किसान जय जवान जय किसान जय जवान जय किसान जमीन आमची हक्काची नाही कुणाच्या बापाची जमीन आमची हक्काची नाही कुणाच्या बापाची जय चार पट मोबदला मिळणार आहे आणि संमती दिली तर तुम्हाला दहा टक्के संमती नाही दिली तर पुनर्वसन लागू होत नाही जे संमती देणार नाही त्यांना ते लागू होणार नाही या सरपंच thank okay. okay. you okay. काही झालेल्या समान ज्या लोकांची विमानतळावर संमती आहे हा त्यांच्या रोजनाम्याची जर परत मिळावी बरोबर ना आणि आज वयोवृद्ध वर्ष श्राद्ध असल्यामुळे लोक तिकडे जाणार आहेत आणि सभा आयोजित करणार आहोत आणि तेव्हा तुम्हाला प्राचार्य करणार तर त्या सभेला भूसंपादन अधिकारी प्रांतामध्ये उपस्थित राहील सगळे सगळे उपस्थित राहील 9:00 9:30 या टाइमिंग मध्ये कारण की आता सध्या सप्टेंबर ती कामाची ती दिवस तुम्ही शक्य नाही ठीक आहे तुम्ही म्हणाल त्या सांगा तुम्ही वेळ सांगा त्याप्रमाणे आपण घेऊ दुसरं ऐका ना हे आम्ही तुम्हाला हे जे प्रकल्पाची जी सॉफ्ट कॉपी आहे ती तुम्हाला देतोय ते त्यानंतर शासन निर्णय जो आहे तो पण देतोय त्याच्यामध्ये काय की आपण मुद्दे शोध आणि कायदे जे आहेत ना

जलद गतीनं करण्याचं कुठले धोरण नाही बहुतांश तुम्ही वाचून दाखवा वाचून दाखवा आज आपण साहेबांना पत्र देतोय आपल्या वरील नमूद पत्राद्वारे तुम्ही जे पत्र आम्हाला परवा मिटिंगसाठी बोललं होतं त्याचा उल्लेख केला आम्ही आपल्यावरील नमूदपत्राद्वारे आम्हा पुरंदर तालुक्यातील सातही गावातील सरपंच उपसरपंच व ग्रामसेवक यांना तुम्ही पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आण मीटिंगसाठी बोलवलं होतं पण काही कारणासुद्धी जरी झाली असली तरी आमचे मुद्दे पुढील प्रमाणे अशा चर्चा चर्चेपूर्वी काही गंभीर मुद्दे आणि प्रश्न आहेत जे शासनाने स्पष्टता करणे आवश्यक आहे म्हणून खालील मुद्दे आपणास लेखी स्वरूपात मांडत आहे आणि ते त्वरित लिखित उत्तर आपण मिळावं अशी आमची अपेक्षा आहे प्रश्न आणि मागण्या अशा आहेत आपण पत्रात नमूद केल्याप्रमाणे भूसंपादन जलदगतीने करण्याचं कारण स्पष्ट करावे काय शासनावर शासन स्तरावर वरिष्ठ अधिकारी किंवा राजकीय दबाव आहे का तो त्या पद्धतीने निर्णय घेतला जात आहे का असा आमचा प्रश्न आहे मागील पंधरा दिवसात ज्या शेतकऱ्यांच्या हरकती आपण नोंदवल्या आहेत त्यांच्या अधिकृत प्रत आम्हाला आणि त्याचे प्रतिउत्तर त्वरित आम्हाला उपलब्ध करून द्यावे शेतकऱ्यांशी दिश शेतकऱ्यांची दिशाभूल होईल गैरसमज पसरवणारी किंवा दबाव टाकणारी कोणतीही कारवाई आपण थांबवावी पर्यावरण मंत्रालय आणि रक्षा मंत्रालय यांची मंजुरी एन ओ सी अद्याप का मिळालेली नाही ती मंजुरी न दिल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया मुळात पुढं का राबवली जात आहे भूसंपादन कोणत्या कायदेशीर क कलमांतर्गत तुम्ही राबवताय त्याची पूर्वकल्पना आम्हाला देण्यात यावी सुपीक जमीन देण्यास टाळटाळ केली जात आहे शेतकऱ्यांकडनं त्यावर बलपूर्वक कार्यवाही सुरू आहे ही आमची गंभीर बाब किंवा आमची प्रश्न आहे तुम्हाला त्यावरती तुम्ही योग्य ती कार्य कार्यवाही करावी मागील नऊ वर्षात ग्रामसभांचा ठराव दिला जात आहे प्रतिक्रिया अथवा लेखी उत्तर आज तगायत आपल्याकडून मिळालेलं नाही त्याची लेखी प्रतिक्रिया प्रतिक्रिया आपण द्यावी आपण नियमभंग व घाईघाईने कारभार करीत आहात अस असल्याचे आम्हाला वाटते त्यामुळे आम्ही हे प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत व मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत तक्रारीच्या स्वरूपात सादर करणार आहे तर आमची हा झाली प्रश्नाची रूपरेषा मागणी ही आहे की उपरोक्त उपरोक्त सर्व मुद्द्यांवर आपण लेखी उत्तर तात्काळ द्यावे आणि हा प्रकल्प रद्द करण्याची आमची मुख्य मागणी आपण शासनाला दरबारी पुढे मांडावी ही आमची नम्र विनंती जे आपले भूसंपादन अधिकारी आहेत डॉक्टर संगीता ताई यांना आपण पत्र देतो आहे आजच्या आज जी सभा आपल्यामुळे मिळवली होती जरी आपण त्यावरती निषेध व्यक्त केला असला तरी आपण आपला मत मद्द मन मुद्दे मांडतोय ग्रामपंचायतच्या लिटरच्या शिवाय म्हणजे शेतकऱ्यांचं मदत होते सविनय विनंती करण्यात येते की आम्ही खालील सात गावातील पारगाव मेमाने खानवडी वनपुरी उदाची वाडी कुंभारवळण एकतपूर मंजवडी शेतकरी व ग्रामस्थ पुरंदर विमानतळ प्रकल्पामुळे होणाऱ्या नुकसान विरोधात आणि आपली मूलभूत हक्क व शेत शेती संस्कृती धार्मिक आणि सामाजिक मूल्य वाचवण्यासाठी आपल्याकडे खालील मुद्द्यांचे निवेदन करत आहे कायदेशीर हरकत व मुद्दे भूसंपादन प्रक्रिया पारदर्शक नाही शेतकऱ्यांच्या त्याच्या हरकतींच्या सुनावणीच्या प्रतिक्रिया वैयक्तिक व सा, सार्वजनिक लेखी स्वरूपात आम्हाला प्रतिक्रिया दिलेली नाही आहे भूसंपादन अधिनियम दोन हजार तेरा ह्यामध्ये कलम अकरा ते सोळा यांचं पायीमल्ली होत आहे त्याचं नियमाचं पालन होत नाही असा आमचा आक्षेप आहे पर्यावरण मंत्रालय रक्षा मंत्रालय ताईंमध्ये पत्र आमच्या आरोप असू नाही पर्यावरण पर्यावरण मंत्रालय आणि रक्षा एनओसी अभ्याप नाही आहे असं आणि असेल तर तुम्ही ती सादर करावी वाधित क्षेत्रामुळे महाराष्ट्राची जीवन संजीवनी म्हणजे आमची करामाई बा, प्रदूषित आणि बाधित होत आहे तर ती बाधित न होण्यासाठी हा प्रकल्प तुम्ही रद्द करण्यात यावा गावातील मंदिरे धार्मिक स्थळे वारकरी म्हणजे आमच्या न वारी वारीसुद्धा जाते चांगटेश्वरांची चांग वारी जाते तर हा पालखी मार्ग ह्यामुळं बाधित होतोय त्यावरती तो न होण्यासाठी तुम्ही प्रकल्प रद्द करावा यामुळे आमच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहे ड्रोन सर्वे मोजणी व दबावाखाली तुम्ही करू पाहिलेला इथून मागे सुद्धा तो शुद्ध अन्याय आहे प्रकल्पामुळे मृत झालेल्या तीन शेतकऱ्यांना नुकसान झाले जे आमच्या या आंदोलनामध्ये त्यांची नुकसान भरपाई व शासनाने लेखी स्वरूपात माफी मागावी अशी आमच्या यातलं मागी मागणी आहे शेती गावे जलस्रोत आणि वनक्षेत्र कायमस्वरूपी नष्ट होतील जे प्रकल्प पुनर्वसनाद्वारे भरून ते पुनर्वसन आणि प्रकल्पामुळे हे जलस्रोत आणि आमची शेती भरून निघणार नाहीयेत त्यामुळे हा प्रकल्प तुम्ही रद्द करण्यात यावा सर्व निर्णय घेत आहेत असा आमचा आक्षेप आहे मूळ शेतकऱ्यांचा संमती आणि मूळ शेतकरी म्हणजे शेत जे आज बाधित शेतकरी आहेत जे शेती मान्यता नाही त्यामुळे उगीच इन्व्हेस्टर आणि ज्यांच्यावर ऑलरेडी केसेस आहेत लँड अॅक्विशन केली त्यांच्या संमतीला व्हॅल्यू नाही संपूर्ण भूसंपादन प्रक्रिया त्वरित थांबवण्यात यावी आमच्या हरकतीची प्रतिक्रिया आम्हाला त्वरित तुम्ही द्याव्यात सामाजिक व पर्यावरण पर्यावरण परिणाम म्हणजे एस आय ए आणि ई आय ए जाहीरपणे सादर करावा ग्राम ग्रामसभा ठराव सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांच्या आक्षेपा आक्षेपांची आक्षे दखल घेण्यात यावी राजकीय दबावाखाली घेतलेले निर्णय निष्प्रभ घोषित करण्यात येतील कुठलाही राजकीय प्रभाव नसावा कारण हे शासनाचं केंद्र शासनाचा जरी प्रोजेक्ट असला तरी राजकीय हस्तक्षेप नसावा असं आमचं म्हणणं आहे तसं असेल तर मग ते निषेध करण्यासारखं आहे शासनाकडून भूमी अधिग्रहण संदर्भात याशिवाय अनेक चुका झाल्यात चा ते वेळोवेळी आम्ही सादर करू याबाबत स्वतंत्र न्यायालयीन याचिका दाखल करण्याचा आमचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे निवेदन हे शेव हे झाले प्रश्न आणि मागण्या निवेदन हे की पुरंदर विमानतळ प्रकल्पाची योजना शेतकऱ्यांच्या जीवावर गावाच्या अस्तित्वावर आणि सामाजिक नात्यावर आधार आघात करते गुन्हेगारीला खतपाणी घालते भूम भूमागियांचे हेतू पूर्ण होतात त्यामध्ये तरी आपणास विनंती करण्यात येते की संबंधित विभाग मंत्रालय व शासनकडे शासनाकडे पावसाळी अधिवेशनात आमची बाजू प्रभावीपणे मांडावी आणि संपूर्ण प्रकल्प रद्द करण्याची शिफारस करावी आपल्याकडून लिहित उत्तर व सांक्षा ह्याची पोचपावती अपेक्षित आहे अन्यथा कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा आमचा हक्क आम्ही राखून त्याशिवाय ह्या भूसंपादनामुळे ज्या आपण आता तुम्ही लोकांनी हरकती घेतल्या होत्या आणि त्या हरतकीच्या आपण सुनावण्या पण त्या अनुषंगाने घेतलेल्या होत्या याच्यामध्ये लोकांचं जे काही आपण म्हणणं जाणून घेतलेलं आहे त्याच्यावर पण आपल्याला चर्चा करायची होती त्याशिवाय बऱ्याच लोकांची ही मागणी होती की आपल्याला ह्या भूसंपादनाच्या अनुषंगाने गव्हर्नमेंटकडून आपल्याला काय मिळणार आहे त्याच्यावर चर्चा करायची मॅडम मिनिट ऐका मॅडम दोन हजार तेराच्या नियमानुसार स... सुनावणी कशाला म्हणतात आम्ही हरकती घेतले त्याला सुनावणी म्हणतात त्याला उत्तर देणं अपेक्षित असतं तुम्ही त्या ठिकाणी पण आमची सुनावणी न घेता पुन्हा एकदा आम्हाला हरकत विचारलेली आहे आमची उत्तर तुम्ही दिलेली नाही दुसरी गोष्ट दोन हजार तेराच्या नियमानुसार तुम्ही बत्तीस दोन च नोटीच सांगताय दोन हजार तेराच्या नियमानुसार बत्तीस दोन नोटीस तुम्ही इश्यूज कशी काही केली आम्हाला हा माझा पहिला प्रश्न अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा परिशिष्ट याच्यानुसार तुम्हाला आम्हाला आधी प्रोजेक्ट रिपोर्ट तुमचा द्यावा लागतो तुमचं इथलं पर्यावरणाचं हे द्यावं लागतं काय म्हणतात त्याला एन ओ सी द्यावं लागते तुम्हाला आमचे सामाजिक जीवना काय प्रभाव पडणार हे द्यावं लागतं आमची ग्राम सभा बोलवा लागते त्यानंतर आमची जन्मत चाचणी घेता येते आणि ती जन्मत चाचणी घेतल्यानंतर आमची जर पॉझिटिव्ह आली जन्मत चाचणी तर तुम्हाला प्रकल्प घोषित करता येतो यातली कुठलीही प्रोसेस न करता तुम्ही हा प्रकल्प घोषित केलेला आहे आणि तुम्ही डायरेक्ट बत्तीस दोन म्हणजे लोक घराचा पाया काढतात तुम्ही डायरेक्ट कळस बांधल्या वरण खाली आलेले आहे आम आले आम्हाला ही गोष्ट मान्य नाही त्यामुळं तुमच्या या कुठल्याही प्रक्रियेवर आम्हा ग्रामस्थांचा कसलाही विश्वास नाही आणि आम्ही स्थानिक भूमिपुत्र ग्रामस्थ या ठिकाणी तुमच्या या कृत्याचा आणि शासनाच्या या बळजबरीचा जाहीर निषेध करतो विमानतळाला आपला जाहीर विरोध आहे विमानतळ आणच करायचं काय जय जवान जय कृष्ण आज कृषी दिनी तुम्ही आम्हाला ह्या ह्याच्या बोलायला आमच्या जमिनी घेण्याचा याचाही आम्ही निषेध करतो কাকে নাকেনে কানারনেে ইপাকেনাকে. एम आय टी सी चांगला काही सांगेल एम आय टी सी च्या नियमाप्रमाणे भूसंपादन विमानतळासाठी करत असेल हे प्रोडक्ट नाही प्रोडक्शन नाही तयार होते विमानतळ हे म्हणजे कसं असं कोळवीरे नावडीला ज्यावेळेस मागितली होती त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस त्याला नाकारणी का याचं उत्तर आम्हाला द्या मग एम आय टी सी अंतर्गत तुम्ही भूसंपादन करा